नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, लेखा व कोषागार विभागाचे परीक्षा वेळापत्रक विभागणी आहे जे की जाहीर होत आहे, ज्यामध्ये नागपूर, पुणे याचे मित्रांनो ऑलरेडी परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगरचं देखील परीक्षा वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आता आपल्याकडं परीक्षेचे शेवटचे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि परीक्षाभिमुख अशी अतिशय महत्त्व प्रश्नांची सिरीज जी की अनेक विद्यार्थ्यांनी कमेंट्स करत होते, त्या अनुषंगाने आपण जे आहे आजपासून सुरू केले आहे. त्यामुळे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल किंवा एक्झाममध्ये चांगले गुण मिळवायचे असेल तर आपला प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी हा महत्त्वपूर्ण असणार असेल. त्यामुळे रेग्युलरली आपले व्हिडिओ पाहत चला. आणि आपण जे आहे विषयाने आहे संपूर्ण काही प्रश्नांचा आपण सराव करणार आहोत, ज्यामध्ये आपण GK, math, reasoning, Marathi grammar आणि इंग्लिश ग्रामर असे सर्व विषयाचे प्रश्न आपण यामध्ये अभ्यासणार आहोत. त्यासोबतच जो आपला सर्वात IMP topic आहे म्हणजेच की इकॉनॉमिक्स, अर्थशास्त्र, तर अर्थशास्त्रावर देखील बहुतांश तुम्हाला परीक्षेमध्ये भरपूर सारे प्रश्न जे की विचारले जाणारे आहे. त्यामुळे तो देखील टॉपिक आपण याद्वारे आपण कव्हर करणार आहोत. मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर तुम्ही ते देखील पाहून घ्या, त्यामध्ये देखील महत्त्वपूर्ण प्रश्न आपण पाहिलेले आहे. चला मित्रांनो, पाहू आपल्या या भागमधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, भारतातील पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? तर भारतामधील पहिला व्याघ्र प्रकल्प, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की जिम कॉर्बेट. तर जिम कॉर्बेट हा जो आहे भारतातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे, जो की 1973 मध्ये जे आहे जे की सुरू करण्यात आला. तर 1973 मध्ये ऑप्शन नंबर ए या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न दुसरा आपला, भारतातील कोणते राज्य प्रथम कार्बन मुक्त राज्य झाले आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की हिमाचल प्रदेश हे जे आहे भारतातील प्रथम राज्य जे की कार्बन मुक्त झालेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही लेखा व कोषागार विभागाच्या कनिष्ठ लेखापाल या पदाकरता आपलं जे असले स्पेशली क्रॅश कोर्स घेतला नसाल, ज्यामध्ये आपण तुम्हाला सॉफ्ट कॉपीद्वारे परीक्षाभिमुख असे सर्वांसाठी Test Series व नोट्स आपण तुम्हाला प्रोव्हाइड करून देत आहोत, तर तुम्ही ते घेतलं नसाल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि परीक्षेच्या उर्वरित आणि शेवटच्या दिवसांमध्ये तुम्हाला ते खूप परीक्षाभिमुख असं महत्त्वपूर्ण ठरणार असेल. त्यानंतर प्रश्न आपला तिसरा असा आहे, ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की तापमान वाढ याच्याशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न चौथा आपला, आसियान जे काही या आशियाच्या 10 देशांच्या संघटनामध्ये कोणत्या राष्ट्राचा समावेश नाही असं म्हटलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डब, जे की पूर्व तिमोर याचा जो आहे थोडक्यामध्ये समावेश नाही. त्यानंतरचा आपला प्रश्न पाचवा असा आहे पुढील, संयुक्त राष्ट्रसंघात हिंदी भाषण करणारे पहिले भारतीय पंतप्रधान कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की अटल बिहारी वाजपेयी हे होते, जे की संयुक्त राष्ट्रसंघात हिंदीत भाषण करणारे त्यानंतर प्रश्न आपला सहावा असा आहे पुढील, खालीलपैकी कोणता देश सार्क संघटनेचा सदस्य नाही? तर नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की म्यानमार हा जो आहे सार्क संघटनेचा सदस्य देश नाही. त्यानंतर प्रश्न आपला सातवा, भारतीय रेल्वे मार्गाचे किती टक्के विद्युतीकरण झालेलं आहे? तर याचं जे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की 60%. तर 2023चं जर आकडेवारी आपण पाहिलं त्यानुसार जो आहे हा आकडा आहे 60%चा, तर 2024चा अजून प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे. त्यानंतर प्रश्न आठवा आपला असा आहे, रेल्वे अर्थसंकल्प सामान्य अर्थसंकल्पातून कधी वेगळा करण्यात आला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात बी, जे की 1924 साली वेगळा करण्यात आला. त्यानंतर प्रश्न नववा आपला, खालीलपैकी कोणते एक प्राथमिक जे की क्षेत्राच्या अधीन येते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की कृषी. त्यानंतरचा प्रश्न आपला दहावा असा आहे पुढील, RBI द्वारे जारी नवीन 100 रुपयाच्या नोटांची वैशिष्ट्ये काय आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की त्यावर राणी की वावचे चित्र आहे. हे जे आहे थोडक्यामध्ये RBI द्वारे जारी नवीन 100च्या नोटांचं वैशिष्ट्य आहे. ऑप्शन बी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही कनिष्ठ लेखापाल या पदासाठी आपला असलेला क्रॅश कोर्स घेतला नसाल तर तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून ते सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लेखापालचा जो काही संपूर्ण अभ्यासक्रम आहे यावर आधारित आपले स्पेशल Test Series आणि ई बुक्स आता अवेलेबल झालेले आहे, जे की परिपूर्ण TCS pattern आधारित आहे, ज्यामध्ये तुमचा कनिष्ठ लेखापालचा जो 100% अभ्यासक्रम आहे तो कव्हर करून देण्यात आला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच अर्थशास्त्राचे जेवढे काही मुद्दे तुमच्या सिलेबसमध्ये दिले आहेत ते 100% यामध्ये कव्हर करून देण्यात आलेले आहे. त्यासोबत TCSच्या आतापर्यंतचे जेवढे काही प्रश्नपत्रिका आहेत ते त्यामधले महत्त्वपूर्ण प्रश्न जे की परीक्षेत रिपीट येऊ शकतात हे देखील आपण यामध्ये कव्हर करून दिलेलं आहे. त्यासोबतच कनिष्ठ लेखापालचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड करून दिलेलं आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास हा योग्य त्या रीतीने व्हायला पाहिजे. ज्यांना कोणाला ही एक्झाम 100% आत्मविश्वासानं क्रॅक करायची आहे त्यांनी फक्त आपलं स्टडी मटेरियल रेफर करा, ज्याची प्राइस 350 ठेवण्यात आलेली आहे, जे की व्हॉट्सअप सेलरला मेसेज केल्यानंतर लगेच तुम्हाला 5 मिनिटांमध्ये तुमच्याकडे ते उपलब्ध होऊन जाणार असेल आणि 100% अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होऊन जाणार असेल, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही महागडे बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतीही कोचिंग लावण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. ज्या विद्यार्थी मित्रांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी आपलं नक्की स्टडी मटेरियल रेफर करा, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी अजूनही आपलं स्टडी मटेरियल घेतलं नसेल तर परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये चांगल्या तयारीसाठी तुम्ही नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून अवघ्या 5 मिनिटांमध्ये सर्व काही मिळवून घेऊ शकता. त्यानंतर प्रश्न 11वा आपला, खालीलपैकी मीनाक्षी मंदिर कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की यापैकी नाही. त्यानंतरचा प्रश्न 12वा, तक्षशिला विश्वविद्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की यापैकी नाही. त्यानंतरचा प्रश्न आपला 13वा, चोल घराण्याची भाषा कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की तमिळ ही जी आहे चोल घराण्याची भाषा होती. त्यानंतर 14वा प्रश्न, संगम काळातील महाकाव्य शिल्पदिकरम आणि मणिमेकलई भाषामध्ये लिहिले आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये डी, जे की तामिळ भाषामध्ये लिहिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न 15वा आपला, भारतीय संविधानाच्या भाग 11मध्ये कशाचा समावेश करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की संघ आणि त्यांचे क्षेत्र याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न 16वा, भारतीय संविधानाच्या भाग 3 कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की मूलभूत अधिकार याच्याशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न 17वा, इबन बतुता डॅशचा एक अरबी प्रवासी व साहसी होता. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की मोरोक्कोचा हा एक साहसी व अरबी प्रवासी होता. त्यानंतरचा प्रश्न 18वा आपला, सिंगारेनी येथील खाणीमध्ये भरपूर प्रमाणात काय आढळते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की कोळसा हा जो आहे भरपूर प्रमाणामध्ये आढळतो. त्यानंतर प्रश्न 19वा आपला, खालीलपैकी वंदे मातरम गीत कोणी लिहिलेलं आहे? तर हा क्वेश्चन आपला आजचा क्वेश्चन फॉर you मधला आहे, तुमच्यासाठी स्पेशली. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याचे ऑप्शन्स आहेत अ रवींद्रनाथ टागोर, बी आहे बंकिमचंद्र चॅटर्जी, सी आहे मोहम्मद इक्बाल आणि डी आहे प्रेमचंद. यापैकी कोण आहेत? त्यानंतर प्रश्न 20 आपला, संगाई महोत्सव कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की मणिपूर या राज्याशी संबंधित आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला टीप म्हणून एक गोष्ट सांगतो, तर तुम्हाला जर TCSच्या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवायचे असतील तर त्यासाठी जे काही भारताची आपली लोकसंख्या आहे किंवा राज्य व राज्यातील नृत्य व त्यासोबतच जे काही नद्या आहेत व त्यांची महत्त्वपूर्ण उपनद्या यावर तुम्ही एक वेळेस नक्की नजर फिरवा, कारण का परीक्षेमध्ये तुम्हाला 100% यावर प्रश्न पाहायला मिळणार म्हणजे मिळणारच असेल. आणि ज्या कोणी आपल्या विद्यार्थ्यांनी क्रॅश कोर्स घेतला असेल किंवा आपलं स्टडी मटेरियल व Test Series त्यांनी अभ्यास सुरू केला असेल किंवा सराव सुरू केलेला नसेल त्यांच्यासाठी देखील एक अंतिम संधी म्हणून शेवट संधी उपलब्ध आहे. आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून ते सर्व काही मिळवून घ्या, चांगल्या उत्तम तयारीला लागा. त्यामध्ये आपण A to Z अभ्यासक्रम तुम्हाला कव्हर करून दिलेला आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.